ते अनेक मुद्दे आम्ही वेळोवेळी मांडलेले आहेत आणि आता निवडणुका झाल्यानंतर ह्या दुर्दैवी घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत परभणी पीठ आणि या संदर्भामध्ये महाराष्ट्र विधिमंडळामध्ये सुद्धा आम्ही आवाज उठवला सरकारला धारेवर धरलं सरकारने यात लक्ष घालावं दोषींवर कारवाई करावी कुटुंबाला मदत करावी हे सामान्य कुटुंब आज त्यांचा मुलगा हा या सगळ्या प्रकरणामुळे मृत्यू झाला डोंगर दुःखाचं कोसळलं आहे त्या कुटुंबाच्यावर त्यामुळं आज भारताच्या लोकसभेचे विरोधी नेते आणि जे नेते आदरणीय राहुल गांधीजी इथे येत आहेत कुटुंबाला भेट देण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी नेमकं काय झालं काही इथे आणि या कुटुंबाला जोवर न्याय मिळत नाही तोवर हा लढा सुरू मात्र तुम्ही सभागृहात सगळा प्रश्न उतरला त्यानंतर मदत जाहीर झाली एक अधिकाऱ्याला देखील यामध्ये दे निलंबित करण्यात आहे त्यामुळे समाधान नाही येत नेमकं काय म्हणणं काय अपेक्षित नाही आपल्याला काय महाराष्ट्र असा का हवा आहे आज ही एक घटना इथं घडली अगोदर अनेक घटना घडल्या महाराष्ट्र सरकारचं कायदा आणि सुव्यवस्था या संदर्भामध्ये गंभीर नाही आहे हेच यावरून दिसतं आणि मराठवाड्यामध्ये होत याचं मला अधिक दुःख आहे कारण मराठवाडा याला आपण संताची भूमी म्हणून ओळखतो आणि या संताच्या भूमीमध्ये जर अशा घटना घडत असतील तर तरी मराठवाड्याच्या मातीला डाग लागला हे चिंताजनक आहे मला राजकारण करायचं नाही आहे पण अशा घटना इथं घडत आहेत हे दुःखदायक आहे दादा निश्चितपणे राहुल गांधी इथं आले नाही देशाचं लक्ष या प्रकरणाकडे लागणार आहे पण इथून पन्नास साठ किलोमीटरवर सुद्धा एक प्रकरण झालेलं आहे राहुल गांधी जिथे जात नाही याची राजकीय चर्चा सुद्धा मला असं वाटतं की म्हणजे आपण ही परभणीमध्ये जी घटना घडली आहे याचं गांभीर्य आपण या चर्चेतून कमी करता का बीडमध्ये सुद्धा जे घडलं आहे ते अतिशय चिंताजनक आहे त्याचंही दुःख आपल्या सगळ्यांना आहे आणि आम्ही तिथे जाणार आहोत मी मराठवाड्यातले काँग्रेसचे खासदार आजच आम्ही संध्याकाळी तिथं जाणार आहोत त्या संदर्भामध्ये विचारपूसही करणार आहोत हे मला मुद्दाहून सांगितलं पाहिजे की अधिवेशन सुरू असताना अधिवेशनात सुद्धा आम्ही हा मुद्दा मांडला आहे आणि म्हणून ह्या दोन्ही घटना या अशा गांभीर्याने घेण्याची गरज आहे आणि आज राहुल गांधीजी इथं आल्यानंतर त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही सगळेच त्यांना अवगत करणार आहोत आणि मला खात्री आहे की परभणी असेल बीड असेल आ, या घटनांच्या संदर्भाने आदरणीय राहुल गांधीजी योग्य पावलं उचलतील आणि न्याय देण्यामध्ये त्यांची सुद्धा भूमिका वठवतील दोन्ही दोन्ही ज्या घटना आहेत त्याची न्यायालयीन चौकशी या संदर्भात देखील अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः आश्वासन दिलेलं आहे नाही त्याचं स्वागत आहे आम्ही पण न्यायालयीन चौकशी करून दोषींवर कारवाई होईल पण ही व्यवस्था जोपर्यंत आपण पारदर्शक करत नाही तोपर्यंत ह्या घटना घडत राहणार व्यवस्थेवर प्रश्न आहे सरकारने जे काय आश्वासन दिली जे काय कारवाई केली विरोधी पक्ष म्हणून का आता काही सरकारने जोपर्यंत त्या कुटुंबांना न्याय मिळत नाही जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही जोपर्यंत व्यवस्था बदलत नाही जोपर्यंत हे समाजाला दिसत नाही की आता या गोष्टी घडत नाही आहेत तोवर हा लढा आमचा सुरू आहे ठीक आहे थँक्यू